नमस्कार मित्रांनो, गुरुकृपा गुरूदत्त मोटर्स मध्ये तुमचे स्वागत आहे. तर मित्रांनो, हे पहा, तुमच्यासाठी पुन्हा एक बोलेरो मॅक्स ट्रक घेऊन आलेलो आहे. दोन हजार वीसचं मॉडेल मित्रांनो, एम एच चौदा मधून आहे. गाडी एकदम सुंदर कंडिशन मध्ये. गाडीची टायर कंडिशन पाहून घ्या मित्रांनो. एक ऐंशी नव्वद टक्के टायर आहे मित्रांनो गाडीची. हे पहा, आतून वगैरे एकदम सुंदर आहे गाडी. मित्रांनो, गाडीचा वापर एवढा सुंदर झाला ना की गाडी बरोबर आलेला स्टेपनीचा टायर खोलला पण नाही. हे पहा, अजून नवीन बटन कंडिशन मध्ये गाडीचा स्टेपनीचा टायर. गाडी पहा मित्रांनो, गाडी छोटी पिकअप आहे पण एकदम सुंदर गाडी ना. टायर वगैरे मोठे टाकल्यामुळे गाडी एकदम छान दिसते. तर मित्रांनो, ही दोन हजार वीस ची बोलेरो मॅक्सी ट्रक गाडी एकदम सुंदर कंडिशन मध्ये. गाडीचे पेपर वगैरे सगळे क्लिअर आहे मित्रांनो. ऑफर सांगतो सहा लाख ऐंशी हजार रुपये, एक साधारण साडेसहा लाखाच्या जवळपास होईल. लोन सुविधा पण ऑल अवेलेबल आहे ऑल महाराष्ट्रामध्ये. याच्यावर साधारण मित्रांनो एक पाच साडेपाच सहा लाख रुपये लोन होईल. नक्की या. आपल्या ऑफिसचा ऍड्रेस आहे मुक्काम पोस्ट शिक्रापूर, कासारी फाटा, तळेगाव बायपास. ऑफिसचा नंबर आहे आठ हजार सात झिरो तीन चोवीस चोवीस. या मित्रांनो आणि लवकरात लवकर आपण येऊन गाडी बुक करा. आणि मित्रांनो, स्टॉकची वगैरे पण चिंता नाही. हे पहा, भरपूर अशा प्रमाणात मित्रांनो छोटी मोठी one point seven one point three असा पिकअपचा स्टॉक आहे. तर लवकरात लवकर या. आणि मित्रांनो, भरपूर जणांच्या कमेंट आहे की गुढीपाडव्याची ऑफर काय, गुढीपाडव्याची ऑफर काय. तर मित्रांनो, लवकरात लवकर आपण गुढीपाडव्याची ऑफर घेऊन येतोय. तर लवकरात लवकर जाऊन आपल्या चॅनलला फॉलो करून ठेवा. इंस्टाग्राम पाहत असेल तर पेजला फॉलो करा, युट्यूबवर पाहत असेल तर फॉलो करा, अगदी फेसबुकला सुद्धा पेज आहे, तिथे सुद्धा जाऊन मित्रांनो आपल्या पेजला फॉलो करून ठेवा. तर मित्रांनो, thank you, धन्यवाद. भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.